N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
होळी सणानिमित्त हार कंगन व्यावसायिक सज्ज. धडगाव येथे पारंपरिक भोंगऱ्या बाजार उत्साहात संपन्न. पालिकेच्या निष्क्रियतेविरोधात संतप्त तरुणांचा एल्गार, ट्रॅक्टरभर कचरा पालिकेत फेकून आंदोलन. मनपाचे कर्मचाऱ्यांच्या गेटसमोर आंदोलन, विविध मागण्या. पानसेमलमध्ये पारंपरिक उत्साहात भोंगरा बाजार आणि होळी उत्सव. आता सविस्तर बातम्या. होळीच्या सणानिमित्त shahada शहरातील बाजारपेठा रंगबेरंगी झाल्या असून विशेषतः साखरेपासून बनवलेल्या पारंपरिक हार कंगनांना मोठी मागणी आहे. स्थानिक व्यापारी आणि कारागीर या गोड पदार्थांच्या निर्मितीत व्यस्त असून यंदा मागील वर्षाच्या तुलनेत विक्रीत वाढ झाली आहे. आदिवासी समाजात आणि इतर पारंपरिक कुटुंबांमध्ये होळीच्या सणासाठी साखरेचे हार कंगन हे घेण्याची प्रथा आहे. विशेषतः लहान मुलांसाठी हे आकर्षणाचे केंद्र ठरत असून बाजारात विविध आकार आणि रंगांच्या हार कंगनांनी दुकाने सजली आहेत. विक्रेत्यांच्या मते यंदा मागणी वाढल्याने व्यवसायाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सणानिमित्त गोडधोड पदार्थांचे विशेष महत्त्व असल्याने साखरेच्या हार कंगनांचा गोडवा यंदा अधिकच वाढला आहे. Bureau report, N D T news. होलिकोत्सवानिमित्त आयोजित ऐतिहासिक भोंगऱ्या बाजार धडगाव येथे उत्साहात पार पडला. या बाजारात तालुक्यातील हजारो नागरिकांनी सहभाग घेतला, तर राजेशाही थाटातील मिरवणुकीने विशेष आकर्षण निर्माण केले. चार तासाहून अधिक काळ रंगलेली मिरवणूक या पारंपरिक बाजारात आदिवासी युवक पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर छत्र्या घेऊन, हाती तलवारी व भाले घेऊन सहभागी झाले. ढोल ताशांच्या गजरात आणि भोंगऱ्यांच्या तालावर लोकांनी जल्लोष केला. यंदा होळी आणि भोंगऱ्या बाजार वेगवेगळ्या दिवशी भरल्याने नागरिकांना दोन्ही परंपरांचा स्वतंत्र आनंद घेता आला. या नियोजनामुळे बाजार शिस्तबद्ध पार पडला आणि गर्दीवर अधिक नियंत्रण मिळवता आले. संपूर्ण परिसरात परंपरेचा उत्साह आणि सांस्कृतिक रंग दिसून आला. Bureau report, N D T news.
तळोदा शहरातील अस्वच्छतेच्या गंभीर समस्येकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने संतप्त तरुणांनी ट्रॅक्टरभर कचरा जमा करून थेट पालिका कार्यालयासमोर फेकला. श्रीराम सोशल ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी वाजत गाजत मिरवणूक काढत घोषणाबाजी केली. शहरभर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचत असून घंटागाडी नियमित येत नाही, गटारी तुंबल्या असून सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था झाली आहे. प्रशासन मात्र करवसुलीसाठी वाजंत्री लावून मोहीम राबवत असल्याने नागरिकांमध्ये संताप वाढला आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी पालिका कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. आंदोलन पाहून काही कर्मचारी कार्यालयातून बाहेर पडण्यास टाळाटाळ करत होते. दरम्यान पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवत आंदोलनावर नियंत्रण मिळवले. यापूर्वीही श्रीराम सोशल ग्रुपच्या सदस्यांनी गटारीत बसून आंदोलन केले होते. मात्र आश्वासन मिळूनही समस्या जैसे थे असल्याने नागरिकांनी पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. यावेळी आदिवासी सांस्कृतिक भवनाच्या अवाजवी भाड्याचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला. पालिकेने तातडीने उपाययोजना न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, असा इशारा नागरिकांनी दिला. अखेर शिष्टमंडळासोबत बैठकीत लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. Bureau report, N D T news. Dhule महानगरपालिकेच्या निवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांनी वेतन व निवृत्ती वेतन वेळेवर मिळावे तसेच सातव्या वेतन आयोगाचा फरक तातडीने द्यावा या मागण्यांसाठी मनपा गेटसमोर आंदोलन छेडले. कर्मचाऱ्यांनी होळीच्या निमित्ताने प्रतिकात्मक होळी पेटवून संताप व्यक्त केला. या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी थकीत वेतन आणि इतर वित्तीय हक्कांबाबत मनपा प्रशासनाच्या दिरंगाईचा निषेध केला. या विलंबाचा फटका त्यांच्या कुटुंबियांनाही बसत असल्याचे सांगत प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. हे आंदोलन धुळे महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. Bureau report, N D T news. Pansemal येथे दरवर्षीप्रमाणे आदिवासी पारंपरिक संस्कृतीनुसार भोंगरा बाजार आणि होळी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी समाजात हा सण दिवाळीसारखाच आनंदाने साजरा केला जातो. आजारपणातून मुक्तीसाठी होळी मातेला नवस केला जातो, तर भोंगरा बाजारानिमित्त नातेवाईक व जावयांना विशेष निमंत्रण दिले जाते. या निमित्ताने आदिवासी बांधव पारंपरिक वाद्यांच्या गजरात नाचत ढोल ताशांच्या तालावर बाजारात पोहोचले. येथे होळी पूजेसाठी खजूर, काकडी, सफेद डाळी यांसारख्या सामग्रीची खरेदी केली जाते. होळीच्या पाच फेऱ्या घालून नारळ अर्पण केल्यानंतर ती सामग्री होळीत समर्पित केली जाते. तसेच नवस पूर्ण करण्यासाठी पाच दिवस उपवास ठेवण्याची प्रथा आहे. यंदाही हा पारंपरिक सण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या भाविकांच्या सहभागामुळे भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. Bureau report, N D T news.